नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीवेतन संदर्भात दिनांक दोन पाच दोन हजार चोवीस रोजी वित्त विभागाकडून निर्गमित झाला महत्त्वपूर्ण शासन निर्णय. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या संदर्भात दिनांक दोन मे दोन हजार चोवीस रोजी वित्त विभागाकडून अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार राज्यातील शासकीय अधिकारी कर्मचारी यांना महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणवीसशे ब्याऐंशी लागू करताना अवलंबवायची कार्यपद्धती विशद करण्यात आलेली आहे. राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक दोन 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 हजार चोवीस रोजीच्या निर्णयानुसार दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी अथवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणवीसशे ब्याऐंशी निवृत्तीवेतनाचे अंशराशीकरण नियम एकोणवीसशे चौऱ्याऐंशी व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधीच्या तरतुदी लागू करण्यात आल्या आहेत. त्यानुसार जे राज्य शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांनी जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्याबाबत विकल्प निवडलेला असेल त्या प्रकरणी सदर अधिकारी कर्मचारी यांची एन पी एस निवृत्तीवेतन प्रणालीचे सभासदत्व संपुष्टात आणून करावयाची कार्यपद्धती सदर शासन निर्णयामध्ये निश्चित करण्यात आलेली आहे. यामध्ये नमूद करण्यात आलेले आहेत की राज्य शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांनी महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणवीसशे ब्याऐंशी, नियम एकोणवीसशे चौऱ्याऐंशी व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी लागू करण्याबाबत विकल्प संबंधित राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी विभाग प्रमुख कार्यालय प्रमुख यांच्याकडे सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच विभाग प्रमुख कार्यालय प्रमुख यांनी संबंधित विकल्प अर्जाची तपासणी करून प्रस्तुत कर्मचारी यांची नियुक्ती दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वीच्या जाहिरातीवर आधारित आहे हे निश्चित करून असे प्रस्ताव नियुक्ती पद पद प्राधिकारी यांच्याकडे सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. सदर निर्णयानुसार स्पष्ट करण्यात आलेले आहे की शासकीय कर्मचाऱ्यांच्या एन पी एस योजनांच्या खात्यात जमा असणारी रकमेपुरता प्राण खाते जोडून देण्याबाबत सूचना देण्यात आल्या आहेत. प्रस्तुत सूचना संबंधित कर्मचाऱ्याला दिनांक दोन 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 हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार अनुज्ञेय ठरणाऱ्या लाभासाठी विचारात घेऊ नयेत असे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी व त्यानंतर राज्य शासनामध्ये रुजू झालेल्या अधिकारी कर्मचारी यांना वित्त विभागाच्या दिनांक दोन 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 हजार चोवीस नुसार सदर योजना लागू करण्यात आली आहेत. अशा प्रकरणी एन पी एस योजना प्रणालीच्या खात्यावरील संचित निधी परतावा मंजूर करण्यात यावा असे निर्देश देण्यात आलेले आहेत. धन्यवाद.